भिक्षा मागून आम्ही काम करायचे देश मध्ये बसून वेगवेगळे विषय घेतले जातात ते चुकीचं आहे ना आम्ही तीस वर्ष रात्री पोटाच्या आता पळत आहे आम्ही चोर नाही आम्ही चोर नाही साहेब आता इंग्लिश मध्ये बोलत आहे किती लोकांना कळला आम्हाला बोलत नाही नाही ना तुम्ही काय बोलले आजचा आजचा भात आठव्या दिवशी खाताना पण दाट तुटत नाही आज सुद्धा हे स्वातंत्र्य आहे का <laughs> <इंग्लीण> <laughs> आणि त्या प्रश्नामध्ये काम करताना आलं पत्र गेलं पत्र मोठ्या आशेने या ठिकाणी यायचं सन्मानानं त्या ठिकाणी खर्च काढून इतर फळ द्यायचं घरामध्ये सूट पेटत नाही प्रत्येकाचे या ठिकाणं साबणाला पैसे नाही परंतु रोजंदारी करून पंधरा दिवसापासून मोठ्या स्वप्न बघून या ठिकाणी भाऊ लोक आलेल्या आहेत तर त्यांना जर बोलण्यासाठी आपल्याला वेळ मिळते किंवा आपण काय भेटत आहे आम्हाला काय पाहिजे बालामध्ये काय भोक आहे त्याला जर शासनाच्या सुविधा मिळत नसतील त्याला गावकोशामध्ये घेतलं जात नसेल त्याला एक उंठा जागा देण्यासाठी गेले दहा वर्षामध्ये बबन भाऊ तुम्ही हा प्रश्न मांडला पाहिजे आणि ते व्यक्त तिथं झालं पाहिजे की बारदी समाजाला शेतीविषयी बाजूलाच राहू द्या पश्चिम महाराष्ट्र असेल मरा मराठवाडा असेल या ठिकाणं एक उंठाबी एक बिना शासनाचा अडीच लाख रुपये भरकवलेला आहे परंतु किती घरं बांधून दिली असं त्या त्या प्रकल्पांना त्या तुमच्या सगळे ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी तहसीलदारांनी भेडविण्या लेखी द्यावं की ह्या दहा वर्षामध्ये पारधी भिंड लोकांना दिलेल्या आहेत आम्ही खरं असं लेखी द्या त्यांना एक हजार रुपये प्रति घर पुरस्कार दिला जाईल त्या अधिकाऱ्यांनी हे देखा, देखा भिक्षा मागून आम्ही काम करायची देशमध्ये बसून वेगवेगळे विषय घेतले जातात हे चुकीचं आहे ना आम्ही तीस वर्ष रात्र दिवस पोटाच्या आतडीच आम्ही पिळ पिळ पळत आहे आम्ही चोर नाही आम्ही चोर नाही साहेब आता इंग्लिश मध्ये बोलत आहे किती लोकांना कळलं आम्हाला बोलत कळत नाही ना तुम्ही काय बोलले आम्हाला इंग्लिश मध्ये माणूस म्हणून चर्चा म्हणून विषयाला चोर म्हणून आम्ही काढावं हा एक तो कधीतरी दाग पुसणार का नाही पुसणार आपल्या उत्तरावर आपण मनापासून ते आम्ही किती दिवस जनावर जात आहोत आम्ही किती दिवस जंगलात राहू जंगल ठेवली नाही आता तुम्ही त्या जनावरांना सुद्धा आरक्षण दिले पार्टी समाजाला घर बांधण्याकरता तुम्ही गरजेचं आहे जागा गुंठा जागा द्यायला ग्रामपंचायत ठरव देत नाही हा मूळ मुद्दा आहे तर जागाच नाही तर घर कोणाची आले घर गेली कसं आहे दुसरी गोष्ट शासनाच्या सुविधा त्यांना गावामध्ये स्थिरता मिळाली तर त्यांना त्या ठिकाणी शिक्षणाला जागा मिळाली मुलं शिकतील प्रगती जेवण केलेली या ठिकाण अशा कोणत्याही गोष्ट जात नाही जे ग्रामपंचायती भारतीय समाजाला किंवा आदिवासी समाजाला न्याय देत नाही भरपूर देत नाही शिक्षणाच्या प्रभाग घेत नाही आज देखील बालवाडीमध्ये पूर्ण बसून येत नाही अशा शिक्षणावर अशा ग्रामस्थ अशा तळावर आपण काय कारवाई करणार हे गरजेचं बऱ्या बढिया हे सगळ्या महत्वाचे विषय आहे आणि दुसरी गोष्ट एक चोरीमध्ये कोणीतरी साहेब म्हणले दरोडे पवार अमोक तमोक साहेब किती पार्ट्यांनी दर बंगले बांधले नाही बांधले त्या ठिकाणा आपली पोस्ट वाढवण्याकरता त्या ठिकाणा एक गुणा कुठतरी मुलगा बादगी मर्सी या ठिकाणी हिंगोली साहेब प्रकरण आहे तुमच्या ह्याच्यातलं त्या ठिकाणा चार एक बाई एक पोत दूर उचलती का रात्रीची एका दिवस साहेबांनी ते एक पोत चूर बाईने उठून आणली म्हणून तिला सहा महिने जन्म दे टाकले असे अनेक प्रकार आहेत ते त्या ठिकाणा आपली ओळी भाजून घेण्यासाठी पेंडिंग दहा गुन्हे टाकले जातात हे गुन्हे पेंडिंग टाकणारे अधिकारी त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे त्यांच्यावर सस्पेंड करण्याची कारवाई होणार आहे का त्यांच्यावर अटल गुन्हा दाखल होणार आहेत का किंवा त्यांची बाजू किती दिवस त्या बाजूला गरिबांना न्याय मिळणार का नाही मिळणार हे गरजेचं आहे एक जर का घर जळलंय काल तर आपल्या पण बीडला जाऊन आले त्याच्या आधी मी दोन दिवस तिथे एक महिन्यावर कोणी धाडस केलं नाही पीडमध्ये ज्यावेळेस बबन भाऊ म्हणले त्या दिवशी रात्रीचा निघालो त्या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणची व्यवस्था आपण याच्या आधी मी कॅमेरा लावा लागला का तर महिलांवर आहे त्या जे दहा दिवस गेले नाही गेले तर तिथं नगरमध्ये राहतं घर जाळून टाकलं त्याची कंप्लेंट घेण्यासाठी साहेब ज्यांनी गरज आली त्यांची कंप्लेंट घेतल्या गेल्या आणि जे पीडित आहे त्यांना आज बी न्याय नाही सगळ्या गोष्टीला त्या ज्यांनी गरज आली त्यांना पोलीस बंदोबस्त दिला गेला हे जे साहेब आहे अशा गोष्टी आहेत तर त्या त्या पोलीस इन्स्पेक्टर असतील त्या ते बेट अंमलदार असतील यांच्यावर कारवाई होण्याच्यावर कारवाई करावी का तर आपल्याला प्रगतीची वाटचाल आपण येतो आपण जातो या ठिकाणी अनेक स्वप्न पाहतात मंत्रालयात येतात इकडे येतात आम्ही इकडे आलो आम्ही तुमची प्रगतीची वाटचाल आहे म्हणजे बन हो तुम्ही पंचवीस वर्ष आमच्यापेक्षा प्रगती प्रगति निवडा आमचा पश्चिम महाराष्ट्रात आज भी अर्धा तास वर्ग आहे म्हणून अर्धिक आगरशेळी घेण्यासाठी तडपडत आहे त्याला पाणी मिळत नाही त्याला गावकुस गावकुशाच्या हात घेतलं जात नाही त्याला चोर म्हणून हकल जात आहे त्याची मुलं शिक्षणाचे प्रवाह घेतली जात नाही आणि मग आपल्याला स्वातंत्र्य आहे आपण पाड काय वाचत आहे आपण साहेबांना हे बोलणार आहेत का नाही आपण साहेबांच्या पुढे हे म्हणणार आहेत का नाही ही व्यवस्था कुठेतरी कमी होणार का नाही ही दरी कुठेतरी कमी होणं गरजेचं आहे एक गुन्हा दाखल झाला तर काय हे आता काय काश्मीर फॉरेस्ट अधिकारी आहेत त्यांच्यावर तीन तीन गुन्हे दाखल होते हे फॉरेस्ट अधिकारी करतात का अशा कुठेतरी गोष्टी थांबल्या पाहिजेत महत्वाचं आहे ग्राम ग्रामसेवक आणि त्या ठिकाणचे पोलीस हवालदार आणि प्रकल्प ऑफिसचा एक अधिकारी मुळात म्हणजे भाग्य आहे की मग मॅडमला म्हणत होतो या बाजूला रेंद्र ठाकूर साहेब इथं आज पाहिजे होते ठाकरे साहेब कारण हे जे कामाची सुरुवात झाली ठाकरे साहेबांचं स्वप्न होतं दहा त्यांनी हे पाहिलेलं स्वप्न आहे असे जर अधिकारी महाराष्ट्रामध्ये चार भेटले तर महाराष्ट्रामध्ये गरिबी राहणार नाही परंतु प्रकल्प अधिकारी आणि प्रकल्प अपेक्षा आमचं तर काय तुम्हाला सांगायचं नाही आईस आराम आणि निवांत नोकरी करण्यासाठी घोडेगाव काम करत आहे आलेला निधी कुठं जातो कुणाला जातो हे अजून माहित नाही कितीवर किती पोट मिळेल बघून बाबा तर म्हणत होते मला इथं चमक निघाला अवघड आहे त्या अशा गोडेगार प्रकल्पावर आपण कारवाई करताल का की ज्यांनी चुकीचे कारभार करून स्वघर भरली आणि चुकीच्या संदेश महाराष्ट्र शासनाला पाठवत आहेत आपण महाराष्ट्रात कोण विनंती आहे एकदा आमच्या फाटक्या पालामध्ये दोन मिनिटं येऊन बसून आता खरंच दुःख काय शिळे भाकर खाताना आजचा आजचा भात आठव्या दिवशी खाताना ताटातून तोंडापर्यंत दाट तुटत नाही आज सुद्धा हे स्वातंत्र्य आहे का आठ आठ महिन्याची भाकरी पोट्यामध्ये भरून खाताना पोटा कधी दुखली नाही असं आता कधी प्रश्न आमच्या मनाला कधी होत नाही आपण पाहणार आजची मेलेली कुंबडी अर्धी किडे पडलेली आहे हाऊस म्हणून आहे का अर्धी फेकायची ना अर्धी भाजून खायचे आज पी कंडेक्शन आहे साहेब पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी मेलेली शेळी जायची तर ते तुटून पडताय ते वाढण्याकरता त्याच्यावर बांधणं होतात कुणी वडायचे कुणी नेऊन आणायचे ते वाळवायचे ते चांशा महिने खायचे हे काय स्वतंत्र आहे का म्हणजे हे सर विषयाला आपण मानणार नसेल आणि हे जर आपण ऐकणार नसेल तर आजच्या या कार्यक्रमाचं काय आम्ही मोठ्या आलो तुमच्या रूपाने आम्हाला बाबासाहेब आणि भारत स्वातंत्र्यापासून तर पहिला हा कार्यक्रम आहे ज्यांनी भारतीय समाजाला चौकटी बसून अशा हे शी मला माझ्या अनुभव बसवला चोर म्हणून आमच्या टिंगरावरच्या कारवाईने चुकीच्या डंड देणाऱ्या अधिकाऱ्यांना आपल्याकडून कारवाई व्हावी अशी संपूर्ण महाराष्ट्र आदिवासी भारतीय समाजाच्या वतीनं विनंती करतो आणि आपण वे जो वेळ दिला त्याबद्दल आमच्या सर्व पार्धी बांधवाच्या वतीनं आपलं स्वागत करतो मी तर आमचं